हे बघा, हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. उद्या हा कार्यक्रम नाही. जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. आजच्या दिवस पोरं सोरं नवरा वगैरे सगळं बाजूला ठेवायचंय, या ठिकाणी आनंद घ्यायचा आहे. मी महाराष्ट्रभर कार्यक्रम करत असताना सांगतो की आपण फक्त म्हणतो महिला आणि पुरुष खांद्याला खांदा लावून काम करतात, पण तसं नाही. अजूनही खेडेगावात जर गेलं तर चूल आणि मूल आणि चार भिंती एवढंच फक्त स्त्रीचं अस्तित्व आहे. खोटं सांगत नाही, माझ्या घरचं उदाहरण देतो. आम्ही खेडेगावातले आहोत. आमची आई अजूनही शेताच्या बाहेर कोणाच्या तिथं जात नाही. त्याच्यामुळे आजचा दिवस तुमच्यासाठी आहे, जगून घ्यायचा आहे, आनंद घ्यायचा आहे. इकडे लक्ष द्यायचंय. पुढचे दोन तास तुम्ही मी, फक्त फरक एवढा आहे तुम्ही बसलेले आहेत आणि मी उभा आहे. मी पण तुमचाच लेकरू आहे, तुम्ही माझ्या आई आहात, बहिणी आहात, काही टेन्शन घ्यायचं नाही. घरचा माणूस आहे मी तुमच्या. ओके. हा, आता यांना उखाणा शिकवायचा आहे आपल्याला. पुढे बघायचं यांच्याकडे. हा हा, आता व्यवस्थित शूटिंग घ्या. इंग्रजीमध्ये व्हॉटला म्हणतात काय? थोडा थोडा घेऊ, थोडा थोडा घेऊ. इंग्रजीमध्ये
इंग्रजीमध्ये
व्हॉटला म्हणतात काय?
व्हॉटला म्हणतात काय?
आमच्या ह्यांचं नाव घेते.
आमच्या यांचं नाव घेते.
वाजवत राहा. आमच्या ह्यांचं नाव घेते.
सांग अभिजितराव.
परत पहिल्यापासून. हा, या इंग्र नाही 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 झालं, कम्प्लीटच करायचं आता. आता कम्प्लीटच. दीदी थांब, तुला मी चॉकलेट देतो. हा हा, इंग्रजीमध्ये व्हॉटला म्हणतात काय?
इंग्रजीमध्ये व्हॉटला म्हणतात काय?
आमच्या ह्यांचं नाव घेते.
अभिजितरावांचं नाव घेते.
रस प्यायला आहे का म्हणलं माय. या टाळ्या वाजवल्या.